महाराष्ट्राचं दिव्यांग मंत्रालय असून सुद्धा दिव्यांग विशेष शिक्षकाला न्याय नाही आहे. प्रशासन कुठेही आमची दखल घेताना दिसत नाही आहे आम्हाला. तर दिव्यांग विद्यार्थ्यांची अवस्था काय हा माझा मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला खरा प्रश्न आहे.
समग्र शिक्षण अभियानातील दिव्यांग कंत्राटी शिक्षकाचे आपल्या विविध मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानावरती बेमुदत Dharne Andolan सुरू आहे. या संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधला आहे.
आमची प्रमुख मागणी जी आहे 218 विशेष शिक्षक इथे संपूर्ण जिल्ह्यामधून इकडे आलेले आहेत, ती पूर्ण महाराष्ट्र राज्यामधून. तर हे दिव्यांग शिक्षक सर्वांच्या म्हणजे पूर्ण आमचे जे केंद्रावर जो भार टाकलेला आहे ते केंद्र स्तरावर सगळेजणं जॉब चार्ट आहे त्यांचा, की ज्यांना सगळ्यांना घरोघरी आणि वेगवेगळ्या शाळेमध्ये जावं लागतं. त्या जाण्यायेण्याच्या व्यवस्था पण खूप अगदी कठीण आहेत. पण तरी पण हां, आमची प्रमुख मागणी ही आहे की आता शासन सेवेमध्ये आम्हाला सामावून घ्यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे.
तुमची प्रमुख प्रमुख मागणी सांगा नेमकी.
आणि ती प्रमुख मागणी शासन स्तरावरून पूर्णपणे मान्य झालेली आहे. त्याचे 2 वेळा मिनिट्स निघालेले आहेत, 2 बैठकाही झालेल्या आहेत मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली. तरीही याचा गांभीर्याने विचार प्रशासन करत नसल्यामुळे आमची एक नम्र विनंती आहे प्रशासनाला. प्रशासन आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारून किंवा आम्हाला वेगवेगळी उत्तरं देऊन ती टाळाटाळ करत आहे. ती टाळाटाळ त्यांनी कृपया थांबवावी आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यावा, ही आमची नम्र विनंती.
महत्त्वाचं म्हणजे बरेच बांधव माझ्या बऱ्याच बांधवांनी सांगितलेली आमची भूमिका आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की आम्ही जे विशेष शिक्षक काम करत आहोत तर महाराष्ट्रातून 1 लाख दिव्यांगांना आम्ही न्याय देतो आहे. 1 लाख दिव्यांगाला न्याय देतो आणि फक्त 218 आमचे कर्मचारी आहेत. एकीकडे शासन निर्णय आहे 8 विद्यार्थी संख्येवरती एक विशेष शिक्षक आहे. एकीकडे 1 लाख विद्यार्थ्यांचा न्याय आमच्या भरोश्यावर आहे आणि दुसरीकडे महाराष्ट्राचं दिव्यांग मंत्रालय असूनसुद्धा दिव्यांग विशेष शिक्षकाला न्याय नाही आहे. तर दिव्यांग विद्यार्थ्यांची अवस्था काय हा माझा मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला खरा प्रश्न आहे. दुसरं म्हणजे हे आहे की आता आम्ही जी दिशा आहे आमची ही अशाच पद्धतीने चालू असणार आहे. आज आम्ही इथे आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही हे आंदोलन अशाच पद्धतीचं आंदोलन परत एकदा नागपूरला सुद्धा करणार आहोत, कारण प्रशासन कुठेही आमची दखल घेताना दिसत नाही आहे आम्हाला.
एखादा दिव्यांगाचा आंदोलन Azad Maidan या ठिकाणी असेल तर त्यांना त्यांच्या न्याय हक्काची मागणी आपण बुलंद आपल्या माध्यमातून करावी, हेच माझी विनंती आहे. आमच्या 218 विशेष शिक्षकांना न्याय मिळवून द्यावा.
या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचं घेतं हे सुद्धा बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.